तर सगळ्यात आधी इथे पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेत आहे. तूप वितळले आहे. आता यामध्ये घालायचे आहे 2 कप पोहे. मीडियम किंवा जाड पोहे घ्या. आता हे पोहे छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि पोहे चमच्याने असे एकसारखे परतवत 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचे. बघा हे पोहे छान कुरकुरीत झाले आहे. हे खूप गरम आहे, थोडे थंड झाले की हाताने असे तोडून बघायचे. मस्त कुरकुरीत झाले आहेत. पोहे थंड होण्यासाठी ह्या ताटामध्ये काढून घेऊया. आता परत ह्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथे मी 0.75 कप शेंगदाणे घेतले आहे, अर्धा कप आणि त्यापेक्षा थोडे जास्त, कारण मी यामध्ये डाळवा घालणार आहे. बरेच जण ह्या लाडूमध्ये डाळवा घालत नाहीत. जर तुमच्याकडे डाळवा नसेल तर 1 कप शेंगदाणे घ्या. शेंगदाणेसुद्धा एकसारखे परतत लो टू मीडियम फ्लेवरच भाजून घ्यायचे. 4-5 मिनटं मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. हे सुद्धा आता थंड होण्यासाठी पॅनमधून काढून घ्यायचे. आता पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचे आणि अर्धा कप डाळवा तुपामध्ये छान भाजून घ्यायचा. हा डाळवा आधीच भाजलेला असतो, पण असा तुपामध्ये परतून घेतला की तो छान खमंग लागतो. डाळवासुद्धा भाजून झाला आहे, हा सुद्धा मी काढून घेते. आता परत ह्याच पॅनमध्ये 1 मोठा चमचा तूप घ्यायचं. तूप वितळलं आहे. आता यामध्ये मी बदाम कट करून घालते. त्यानंतर काजूसुद्धा बारीक कट करून घेतले आहे. अर्धा ते 1 मिनटं काजू बदाम परतून घेतले की यात थोडे मनुके घालायचे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त घालू शकता. आता यामध्ये अर्धा कप किसलेलं खोबरं घालायचं. खोबरंसुद्धा छान परतून घ्यायचं. खोबरं, काजू, बदाम मी 2-3 मिनटं परतून घेतलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे खसखस घालते. खसखस असेल तर घाला किंवा नाही घातले तरी पण चालेल. हे सगळं आपण एकत्रच भाजून घेत आहे. हा सुकामेवासुद्धा आपला भाजून झाला आहे. आता थंड होण्यासाठी हे ताटामध्ये काढून घेऊयात. तर हे गोविंद लाडू बनवण्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य लागतात. त्याचसोबत 1 कप गूळसुद्धा लागतो. गूळ तुम्ही 1 कपापेक्षा थोडा जास्त घालू शकता. हे सगळं आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आधी मी पोह्याची पावडर करून घेते. अगदी बारीक पावडर करायची. बघा अशा प्रकारे मी पोहे बारीक करून घेतले आहे. आता परत ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, डाळवा आणि गूळ एकत्र बारीक करून घ्यायचा. तर इथे गूळ मी 1 कप पूर्ण भरून घेतला आहे. गूळ फोडून बारीक करून घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता. हे सुद्धा अगदी बारीक करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मी अगदी बारीक करून घेतलं आहे. हे तुम्ही जितकं चांगलं बारीक कराल तेवढीच लाडूला बाइंडिंग चांगली येते. आता यामध्येच मी हा सुकामेवा घालून घेते. हा आपल्याला खूप जास्त बारीक करायचा नाही, फक्त एकदाच मिक्सर फिरून घ्या.
गूळ, शेंगदाणा आणि डाळव्याची पावडरसुद्धा यातच काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आता अर्धा चमचा इलायची पावडर घालायची आणि थोडंसं जायफळ असं किसून घालायचं. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 3-4 चमचे तूप घालायचं. तूप घातल्यामुळे लाडूला बाइंडिंग चांगली येते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपण याचा लाडू बनवून घेऊया. बघा, लवकरच याचे लाडू बनले जातात. शेंगदाणे, गूळ आणि तुपामुळे ह्या लाडूला बाइंडिंग चांगली येते, त्यामुळे ह्या लाडूसाठी आपल्याला पाक बनवावा लागत नाही. कधीकधी लाडू बनवताना आपलं प्रमाण चुकते आणि मग लाडू वडला जात नाही, तर त्यावेळी थोडासा गूळ घालून मिश्रण परत मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे मग त्याला बाइंडिंग चांगली येणार आणि लाडू व्यवस्थित वडला जातील. लाडू वळतानाच यामध्ये मी काजूसुद्धा लावून घेतला आहे, यामुळे हा लाडू खूप सुंदर दिसत आहे. याच प्रकारे सगळे लाडू वळून घ्यायचे. तर इथे मी काही लाडू बनवून घेतले आहे. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. बघा, लाडू अगदी मऊ झाले आहेत आणि पोहे असल्यामुळे लाडू खाताना कुरकुरीत लागतात. तर याच पद्धतीने हे सगळं परफेक्ट प्रमाण घेऊन लाडू बनवून बघा, खूप छान तयार होतात. तर जन्माष्टमीलाच नव्हे तर वर्षभर कधीही तुम्ही हे लाडू बनवून खाऊ शकता. लहान मुलांसाठी सुद्धा बनवून ठेवू शकता, खूप पौष्टिक आहेत. तर सगळ्यात आधी इथे मी एक वाटी पोहे घेतले आहे. यातच अर्धी वाटी डाळवा घ्यायचा. ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी डाळवा घ्यायचा. पोहे आणि डाळवा आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. याचं अगदी बारीक पीठ करायचं. इथे मी एक कोपर आणि चाळणी घेतली आहे. यात मिक्सरमधून बारीक केलेलं पोहे आणि डाळव्याचं पीठ चाळून घ्यायचं. आता यातच 1.5 वाटी तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आणि ज्या वाटीने आपण पोहे डाळवा मोजून घेतला त्याच वाटीने 1.5 वाटी तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं. पीठ चाळून घेतलं की व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा धनेपूड घालायचे. अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ओवा असा हातावर घासून घालायचा, यामुळे ओव्याची टेस्ट आणि स्मेल छान उतरते. त्यानंतर 4 चमचे तीळ घालायचे आणि आता हे सगळे मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
मसाले मिक्स करून झाले की या तेलाचं मोहन घालायचं. तर पोहे खाण्याच्या चमच्याने मी 5 चमचे तेल मोजून घेतलं होतं. 4 ते 5 चमचेच तेल घ्यायचं, त्यापेक्षा जास्त तेल घेऊ नका. आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतरच घालायचं. तेल खूप गरम आहे त्यामुळे आधी मी चमच्यानेच मिक्स करून घेते. आता हातानेच तेल पिठाला व्यवस्थित चोळून चोळून लावायचं. तेल पूर्ण पिठाला व्यवस्थित लावलं गेलं की पिठाचा थोडा रंग बदलतो. असा गोळा करून बघायचा. पिठाचा गोळा होत असेल तर तेलाचं प्रमाण अगदी योग्य आहे. एवढंच तेल घालायचं, खूप जास्त तेल घालायचं नाही. आता पीठ भिजवून घ्यायचं. तर पीठ भिजवण्यासाठी मी इथे गंजामध्ये पाणी थोडं कोमट करून घेतलं आहे. पाणी खूप जास्त गरम करायचं नाही, थोडं कोमटच घ्यायचं. आता पीठ मळून घ्यायचं. पीठ घट्ट मळायचं पण नरम असलं पाहिजे, खूप कडक पीठ मळायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्या. पीठ मळून घेतलं, बोटाने दाबलं तर पीठ बघा थोडं नरमच आहे. असंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं पीठ मुरू द्यायचं. खूप जास्त वेळ पीठ मुरायला ठेवायचं नाही. आता 10 मिनिटांनंतर पाहूया, पीठ मुरलं आहे. पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं. ह्या पिठाच्या आपण मस्त कुरकुरीत चकल्या बनवणार आहोत. आता चकल्या बनवण्यासाठी मी हा साचा वापरणार आहे. तर याला आधी तेल लावून घ्यायचे. चकलीसाठी हे पातं वापरणार आहे, याला सुद्धा एकदा तेल लावून घ्या. पहिल्या वेळेसच फक्त पूर्ण साच्याला तेल लावून घ्यायचं. आता थोडंसं पीठ घेऊन असा लांब गोळा करून घ्यायचा आणि साच्यामध्ये भरून घ्यायचा. पीठ साच्यामध्ये भरताना दाबून दाबून भरायचं. मध्ये जर हवा राहिली तर मग चकल्या पाडताना तुटू शकतात. आता आपण याच्या चकल्या पाडून घेऊयात. चकल्या मी ह्या ताटामध्ये बनवून घेते. तर त्यासाठी आधी ताटाला तेल लावून घेतले आहे. आता चकली पाडताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. चकलीचा पहिला वेढा दिला की तो हाताने असा गोलाकार करून घ्यायचा, म्हणजे मग पूर्ण चकली गोलाकार होते. आणि चकली पाडताना साचा खूप वर उचलायचा नाही, नाहीतर मग चकली पाडताना तुटू शकते. आणि चकलीचे हे शेवटचं टोक असं दाबून घ्यायचं. असं केल्यामुळे चकली तळताना तेलात सुटत नाही. आणखी एक चकली बनवून दाखवते. चकली बनवताना चकलीचे सगळे वेढे असे जवळून जवळून घ्यायचे, यामुळे चकली दिसायला सुंदर दिसते आणि चकली तळताना तेलात सुटतसुद्धा नाही. याच प्रकारे सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्या. तर इथे मी काही चकल्या बनवून घेतल्या आहे. सगळ्या चकल्या एकाच वेळी बनवून ठेवायच्या नाही, नाहीतर मग ते तळताना त्यावर काटे पडत नाही. त्यामुळे थोड्या थोड्या चकल्या बनवा आणि तेवढ्याच तळून घ्या. आता आपण चकल्या तळून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर कढाईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं आहे. तेल आधी चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापलं आहे का पाहण्यासाठी यामध्ये थोडंसं पीठ घाला. तेल तापलेलं आहे. चकली तेलात सोडण्याआधी तेल चांगलं कडकडीत गरम असायलाच पाहिजे.
आता आपण 2-3 चकल्या एकाच वेळी तळून घेऊयात. चकल्या तळत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. कमी गॅसवर जर चकल्या तळल्या तर त्या तेलात तुटू शकतात आणि हाय फ्लेमवर जर चकल्या तळल्या तर त्या आतून नरम होतात, व्यवस्थित शिजत नाही, फक्त त्याचा रंग बदलतो. त्यामुळे मध्यम आचेवरच सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. चकल्या तेलात सोडल्यानंतर 2 मिनिटं त्या हलवायच्या नाही. तेलावरचा फेस थोडा कमी झाला की नंतर पलटून घ्यायच्या. लगेच त्या पलटवायला गेल्या तर तुटू शकतात. आणि एका वेळी फक्त 3 ते 4च चकल्या तळून घ्यायच्या. जास्त चकल्या एकाच वेळी तेलात सोडल्या तर तेलाचं तापमान कमी होते आणि मग चकल्या तेलात विरघळू शकतात. चकल्यांना छान गोल्डन ब्राऊन रंग आला आहे. चकल्या तळून झाल्या आहेत, काढून घेऊयात. बघा, चकलीला काटे पण पडले आहेत, मस्त कुरकुरीत चकल्या झाल्या आहे. तर चकल्या तळताना ह्या सगळ्या टिप्स लक्षात ठेवून चकल्या तळल्या तर चकल्या छान कुरकुरीत होतात. ह्याच प्रकारे सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. तर इथे मी काही चकल्या तळून घेतल्या आहे, एकसारख्या रंगावर तळल्या गेल्या आहे. चकलीचा आवाज ऐका, चकली मस्त कुरकुरीत झाली आहे. तोडून दाखवते, मस्त कुरकुरीत ह्या चकल्या तयार होतात. आता सुट्ट्यांमध्ये मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी ह्या चकल्या बनवून ठेवा, पटकन होतात, बनवायलाही सोपे आहे. तर इथे मी 2 ओले नारळ घेतले आहे. नारळाच्या वरच्या दशा काढून घेतल्या, यामुळे नारळ फोडायला सोपं जाते, लवकर नारळ फोडला जाते. तर एक नारळ फोडून दाखवते. तर बघा, लवकरच नारळ फोडला गेला आहे. आता यामधलं पाणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. नारळामधलं पाणी घेताना ते असं गाळून घ्या, यामुळे बराचसा कचरा निघून जातो. थोडा कचरा राहिला असेल तर पुन्हा एकदा पाणी गाळून घ्या. हे नारळ पाणी छोट्या मुलांना प्यायला द्या किंवा तुम्ही प्या. नारळ आता वाफून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं आहे, गॅस सुरूच आहे. आता ही चाळणी यावर ठेवायची. नारळ तुम्ही अशा प्रकारे गंजात पाणी ठेवून चाळणीमध्ये वाफून घ्या किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा नारळ वाफून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटं नारळ वाफून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा. आता 15 मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि यावरचं झाकण काढून घ्यायचं. आता 5-6 मिनिटं नारळ थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच यातलं खोबरं काढायचं. आता 5 ते 6 मिनिटं झाले आहे, नारळ थंड झालं आहे. हे मी तुम्हाला काढून दाखवते. आधी चाकूने याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. बघा, पटकनच करवंटीपासून खोबरं वेगळं झालं आहे. नारळ वाफून घेतल्यामुळे नारळाच्या करवंटीचा चिकटपणा कमी होतो आणि मग लवकर खोबरं नारळापासून वेगळं होते. तर फक्त 2-3 सेकंदामध्येच मी खोबरं काढून घेतलं आहे. तर याचप्रमाणे आधी साईडच्या कडा थोडा मोकळा करून खोबरं काढून घ्या.
तर पूर्ण खोबरं मी करवंटीमधून बाहेर काढून घेतलं आहे. खोबरं काढल्यानंतर ते आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता याचा हा मागचा पाठीचा भाग काढून घेऊया. तर अशा प्रकारे हे जे आपण बटाटे शिलायला वापरतो यानेच मागचा भाग काढून घ्यायचा. आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे, पण हे खोबरं किसण्यामध्ये बराच वेळ जातो. तर इथे मी एक सोपी पद्धत सांगते. आधी खोबऱ्याचे असे छोटे पातळ पातळ काप करून घ्यायचे. पूर्ण खोबऱ्याचे मी पातळ काप करून घेतले आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये हे 2 बॅचेसमध्ये बारीक करून घ्यायचं, पण खूप जास्त बारीक करायचं नाही, याची आपल्याला पेस्ट करायची नाही आहे, किस बनवायचं आहे. त्यामुळे खोबरं मिक्सरमधून काढताना मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं. खूप जास्त वेळ एकसारखं मिक्सर फिरवलं तर याची पेस्ट होऊ शकते. तर 2 बॅचेसमध्ये मी खोबऱ्याचा किस करून घेतला. छान पांढरं शुभ्र किस तयार झाला आणि काही मिनिटातच आपण हा किस तयार केला. पारंपरिक पद्धतीने आपण जसा नारळ खोवून घेतो अगदी तसाच हा नारळाचा किस तयार झाला आहे. आता आपण ह्या खोबऱ्याची वडी बर्फी बनवून घेऊयात. तर त्यासाठी खोबरं आधी वाटीने किंवा कपाने मोजून घ्या. खोबरं असं वाटीत दाबून भरायचं म्हणजे मग साखरचा अंदाज व्यवस्थित येतो. तर इथे आपलं 2 वाटी खोबरं झालं आहे. खोबरं दाबून वाटीमध्ये भरून घेतलं. तर 2 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी साखर लागते. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यापेक्षा साखर जास्त घालू नका. जर तुम्ही खोबरं कमी घेत असेल तर साखरचं प्रमाण थोडं कमी करा. आता ही साखर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून याची पिठी साखर करायची आहे. पण साखर मोजून घेताना 1 वाटीच घ्या आणि 1 वाटी मिक्सरमधून बारीक केल्यानंतर त्याची जेवढी पिठी साखर होईल तेवढी पूर्ण आपल्याला वडी बनवण्यासाठी लागणार आहे. तर वड्या बनवण्यासाठी अशी जाड बुळाची कढाई घ्यायची. कढाई गरम झाली की यात 1 चमचा तूप घ्यायचं. तूप घालणे ऑप्शनल आहे, तूप नाही घातलं तरीसुद्धा चालते, पण तूप घातल्यामुळे वडीला फ्लेवर छान येतो आणि वडी खायलाही छान लागते. तूप विरघळलं की यात 2 वाटी खोबऱ्याचे किस घालायचं आणि 2-3 मिनटं खोबरं एकसारखं परतत हलवत राहायचं. खोबरं ओलसर असते तर हे थोडं कोरडं होईपर्यंत एकसारखं परतून घ्यायचं. तर 2-3 मिनटं मी खोबरं चांगलं परतून घेतलं, यातला ओलावा कमी झाला आहे. हे असं कोरडं करून घेतलं की वड्या खूप दिवस टिकतात. आता यात आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर यामध्ये मी पूर्ण पिठी साखर घालून घेतली. पिठी साखर घालतानाचा व्हिडिओ शूट झाला नाही आहे, पण या स्टेजला खोबरं कोरडं झालं की यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर घातल्यानंतर गॅस कमी करायचा आणि हे एकसारखं परतत 4-5 मिनटं साखर विरघळून घ्यायची. जोपर्यंत खोबऱ्याच्या वडीचं हे मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत ते असं एकसारखं परततच राहावं लागतं, नाहीतर ते लगेच कढाईच्या तळाला लागू शकते. पिठी साखर घातल्यानंतर मिश्रण ओलसर होते, ट्रान्सपरंट दिसते. साधी साखर न घालता पिठी साखरच घालायची. याचं कारण म्हणजे पिठी साखर लवकरच विरघळते आणि मग मिश्रण परतवताना ते करपत नाही, व्यवस्थित तयार होते आणि छान पांढरं शुभ्र होते.
आता 3-4 मिनिटांनी पाहूया, पिठी साखर पूर्ण विरघळली आहे, मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. आता या स्टेजला यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायचं. मिल्क पावडर घातल्यामुळे वड्या पेढ्यासारख्या मऊ होतात, तोंडात विरघळतात आणि चवीलाही छान होतात. त्यामुळे मिल्क पावडर असेल तर नक्की घाला. मिल्क पावडर घातल्यानंतर सुद्धा हे 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं, पण खूप जास्त वेळ परतवायचं नाही, कडक होऊ द्यायचं नाही. मध्ये मध्ये मिश्रणाचा असा गोळा करून बघायचा. याचा गोळा होत आहे याचा अर्थ हे मिश्रण तयार झालं आहे. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पटकन यामधून काढून घ्यायचं. असंच जर हे खूप वेळ कढईमध्ये राहिलं तर त्याचा रंग बदलतो, ते थोडं लालसर होते आणि मग आपल्या वड्या पांढरं शुभ्र दिसणार नाही. त्यामुळे गॅस बंद केल्यावर लगेच हे कढईमधून काढून घ्या. तर ह्या खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे प्लेट घेतली आहे. प्लेटला आधी तूप लावून घ्यायचे आणि हे गरम गरम असतानाच अशा प्रकारे चमच्यानी किंवा वाटीनी प्लेन करून घ्यायचं. हे जर थंड झालं तर कडक होते आणि मग याच्या वड्या नीट पाडल्या जाणार नाही, त्यामुळे ही प्रोसेस फास्ट करून घ्या. आता चाकूने किंवा अशा प्रकारे सराट्याने वड्या पाडून घ्या. तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या आकाराच्या वड्या बनवून घ्या. ह्याच मिश्रणाचे तुम्ही लाडू किंवा पेढेसुद्धा बनवू शकता. वड्या पाडून घेतल्या आहे. आता हे गरम असतानाच यावर तुमच्या आवडीचा कोणताही ड्रायफ्रूट्स लावून घ्या किंवा अशाही ह्या पांढऱ्या शुभ्र वड्या छान दिसतात. आता अर्धा तास ह्या वड्या अशाच ठेवायच्या, थंड होऊ द्यायच्या, सेट होऊ द्यायच्या आणि त्यानंतर काढायच्या. आता अर्ध्या तासानंतर आपण वड्या काढून घेऊयात. लवकरच वड्या निघतात, खाली चिटकलेल्या नाही आहे, तुटलेल्या नाही आहेत. वडीचं टेक्स्चर बघा, खूप छान वडी दिसते, मस्त पांढरं शुभ्र झाली आहे. याच प्रकारे सगळ्या वड्या काढून घ्या. एक वडी तोडून दाखवते. वडी खूप कडक झाली नाही आहे, खूप जास्त मऊ नाही आहे, मस्त खुसखुशीत झाली आहे. परफेक्ट वडी तयार झाली आहे. काही वड्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. तर आता नारळी पौर्णिमेला ह्या अगदी पांढऱ्या शुभ्र मऊ खुसखुशीत नारळाच्या वड्या बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. तर सगळ्यात आधी मी इथे 2 कप मैदा घेतला आहे. शंकरपाळी बनवताना मैदा नेहमी गाळूनच घ्यायचा. मैदा गाळल्यानंतर त्यामध्ये जर असा थोडा कचरा असेल तर तो निघून जातो.
आता यात चवीनुसार 1 चमचा मीठ टाकायचं आणि 1 चमचा ओवा. ओवा आणि मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, थंडच तेल घालायचं आहे. तर 2 कप मैद्याला पाव कप तेल घालायचं. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तेल आता सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पिठाचा असा गोळा करून बघायचा. आपलं तेलाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. चपातीपेक्षा पीठ थोडं घट्ट मळायचं. बघा, अशा प्रकारे मी घट्टसर गोळा मळून घेतला आहे. पण परत आता 5 ते 6 मिनटं हे पीठ मळून घ्यायचं. अगदी मऊ होईपर्यंत गोळा मळून घ्यायचा. तर आणखी थोडा वेळ 5 ते 6 मिनटं मी हे मळून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं पीठ मुरू द्यायचं. आता 20 मिनटं झाले आहे, ही कणिक मुरली आहे. आता पुन्हा ही 2-3 मिनटं मळून घ्यायची. मळून घेतल्यानंतर याचे 4 ते 5 मोठे मोठे गोळे करायचे. मी 5 गोळे केले आहे. आता एक गोळा घेऊन व्यवस्थित गोल करून घ्यायचा आणि याची मोठी पातळ पोळी लाटून घ्यायची. शक्यतो लांब आकारामध्ये लाटून घ्या, पण गोल लाटली तरीसुद्धा चालेल. बघा, अशा प्रकारे मी लांब पातळ पोळी लाटून घेतली आहे. आता यावर चमचाभर तेल घालायचं आणि पूर्ण पोळीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर यावर असा मैदा घालायचा. मैदासुद्धा व्यवस्थित पोळीवर पसरून घ्यायचा. आता ही पोळी एका साईडनी अशा प्रकारे मध्यावर फोल्ड करायची आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा फोल्ड करायची. आता परत यावर तेल घालायचं, मैदा घालायचा आणि परत आता हे व्हिडिओमध्ये दाखवले आहे या प्रकारे फोल्ड करायची आणि परत आता हे आपल्याला लांब आकारात लाटायचं आहे. बघा, अशा प्रकारे लांब आकारामध्ये लाटून घ्यायची. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्या. बघा, अशा प्रकारे मी हे लांब आकारात लाटून घेतलं आहे. आता पुन्हा यावर 1 चमचा तेल घालायचं. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं, मैदासुद्धा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. आता परत याला अशा प्रकारे फोल्ड करायचं, एकावर एक घडी घालायची. आधी ज्याप्रमाणे आपण फोल्ड केलं होतं तसं फोल्ड करायचं नाही. अशा प्रकारे ही लांब स्ट्रीप तयार होते. आता ही स्ट्रीप लाटून घ्यायची. हे जाडसरच ठेवा, खूप पातळ करायचे नाही. बघा, असं मी हे थोडंसंच लाटून घेतलं आहे. आता आपण याची शंकरपाळी कट करून घेऊयात. चाकूने अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरवर याची काप करून घ्यायचे. बघा, एकसारख्या आकाराच्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहे. ह्या आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
अशाच प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या. काही शंकरपाळ्या मी ह्या चॉपिंग बोर्डवर बनवून घेतल्या आहे, कारण यावर मोठी पोळी लाटल्या जाते आणि आपली लांब स्ट्रीप तयार होते, त्यामुळे शंकरपाळ्या लवकर बनतात. तर ह्या सगळ्या शंकरपाळ्या आपण तळून घेऊयात. तर इथे गॅसवर कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं होतं. तेल आधी चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅस आता अगदी कमी करायचा आणि गॅस कमी केल्यानंतरच यामध्ये शंकरपाळ्या सोडायच्या. तेलामध्ये जेवढ्या शंकरपाळ्या बसतील तेवढ्या शंकरपाळ्या टाकून घ्या. सुरुवातीला अर्धा ते 1 मिनटं गॅस कमीच ठेवायचा, त्यानंतर मीडियम फ्लेमवर शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. शंकरपाळ्या तेलात टाकल्याबरोबर याच्या लेयर्स अशा मोकळ्या मोकळ्या होतात. शंकरपाळ्या तळताना झाऱ्याने एकसारखे हलवत राहायच्या, म्हणजे मग सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या रंगावर तळल्या जाणार. ह्या सतत पलटत राहायच्या, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. ह्या शंकरपाळ्या खूप जास्त डार्क रंगावर तळायच्या नाही, कारण जेव्हा आपण झारामध्ये शंकरपाळ्या काढतो तेव्हा त्या गरमच असतात, त्याची कुकिंग प्रोसेस सुरू राहते, तर काही वेळानंतर त्या आणखी जास्त डार्क होतात. तर याच प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. आता दिवाळीच्या फराळामध्ये ह्या वेगळ्या आकाराच्या भरपूर लेयर्स असलेल्या शंकरपाळ्या बनवून बघा, किंवा इतर वेळीही मुलांना तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी ह्या शंकरपाळी बनवून देऊ शकता. बनवायलाही सोपे आहे, छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. तर इथे मी 2 वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे आधी निवडून घ्यायचे. यामध्ये जर काही खराब कीड लागलेले शेंगदाणे असतात ते काढून घ्यायचे. हे असे शेंगदाणे जर मिठाईमध्ये राहिले तर मिठाईची टेस्ट बिघडू शकते, त्यामुळे शेंगदाणे आधी चांगले निवडून बघून घ्या. आता हे शेंगदाणे भाजून घेऊयात. तर पूर्ण शेंगदाणे मी ह्या पॅनमध्येच भाजून घेते. शेंगदाणे मंद गॅसवर हळूहळू भाजायचे. मिठाई बनवण्यासाठी शेंगदाणे आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही आहे, काळे होऊ द्यायचे नाही आहे. हळूहळूच असे एकसारखे चमच्याने हलवत भाजून घ्यायचे. काही शेंगदाण्याचे साल निघायला लागले आहेत. 4 ते 5 मिनटं मी शेंगदाणे भाजून घेतले आहे. एवढेच हे शेंगदाणे भाजायचे आहे. नंतर मिठाई बनवताना परत आपण हे शिजवणार आहे. शेंगदाण्याचं साल काढून बघायचं. बघा लगेच शेंगदाण्याचं साल निघायला आहे, याला कुठेच काळा डाग पडला नाही आहे. असेच शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे गरम आहे, थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे आता थंड झाले आहे, तर वाटीने मी अशा प्रकारे याची साल काढून घेते. हाताने सुद्धा काढून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे वाटीने काढून घ्या. पूर्ण शेंगदाण्याचे साल काढून घेतले. आता हे शेंगदाण्याचे साल काढण्यासाठी आपण यावर फुंकर मारतो किंवा पाखडून घेतो, पण त्यामुळे घरात कचरा होतो. तर आज मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे. असा झारा घ्यायचा आणि यामध्ये थोडे थोडे शेंगदाणे घेऊन असे गाळून घ्यायचे. शेंगदाण्याचे असतात त्यामुळे ते यातून खाली पडून येतात आणि वर फक्त पांढरे शेंगदाणे राहतात. तर अशाच प्रकारे पूर्ण शेंगदाणे असे गाळून घ्यायचे.
बघा, हे पटकनच होते, काही मिनिटातच शेंगदाण्याची साल काढून झाली आहे. बिलकुल कचरा झाला नाही आहे, त्याच ताटात हे साल राहिले आहेत. तर सगळ्या शेंगदाण्याच्या वरचे साल काढून झाले आहे. एखाद्या शेंगदाण्याला असं थोडं साल राहिलं तर ते हाताने काढून घ्या, पण शेंगदाणे असे पांढरे शुभ्रच घ्यायचे. आता याची मिक्सरमधून अगदी बारीक पावडर करून घ्यायची. शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करताना मिक्सर 2-3 वेळा चालू बंद चालू बंद करायचं आणि खूप जास्त वेळ हे बारीक करायचं नाही. जास्त वेळ जर हे मिक्सरला फिरवलं तर यातून तेल निघू शकते, ते चिकट होते, पण आपल्याला याची पावडर पाहिजे. बघा, अशा प्रकारे शेंगदाण्याची पावडर करायची. आता ही गाळून घ्यायची आहे. पीठ गाळाच्या चाळणीने गाळून घ्या किंवा अशा प्रकारची चाळणी असेल तर याने गाळून घ्या. मिठाई बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं अगदी बारीक पीठ पाहिजे. हे जर तुम्ही गाळून घेतलं नाही तर मिठाई दाणेदार होऊ शकते आणि आपल्याला अगदी सॉफ्ट मऊ मिठाई बनवायची आहे, त्यामुळे हे गाळूनच घ्यायचं. हे गाळून घेतल्यानंतर जाडे शेंगदाणे थोडे वर राहतात, तर पुन्हा हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर अशा प्रकारे 2-3 बॅचेसमध्ये मी मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करून घेतले. आता यामध्ये पाववाटी मिल्क पावडर घ्यायचं. खूप जास्त मिल्क पावडर घालायचं नाही. मिल्क पावडर यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता हे शेंगदाण्याचं मिश्रण तयार झालं आहे. आता गॅसवर एका पॅनमध्ये 1 वाटी साखर घ्यायची. असं जाडबुडाचे किंवा नॉनस्टिक पॅन घ्या. यात अर्धी वाटी पाणी घालायचं. 2 वाटी शेंगदाण्याला आपण 1 वाटी साखर घेतली आहे. जेवढे शेंगदाणे घेतले असेल त्याच्या अर्धी साखर घ्यायची आणि जेवढी साखर असेल त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं. प्रमाण लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. आता ही साखर विरघळून घ्यायची. गॅस मिडियम टू लो फ्लेमवरच ठेवायचा. साखर विरघळेपर्यंत ही चमच्याने अशी एकसारखी हलवत राहायची. साखर पूर्ण विरघळली आहे. आता 3-4 मिनटं हे शिजवून घ्यायचं. याचा एकतारी पाक करायचा. 3-4 मिनिटांनी पाक असा चेक करून बघायचा. बघा, एकतारी पाक तयार झाला आहे. असाच पाक तयार करायचा. खूप वेळ जर हे शिजवलं तर साखर घट्ट होऊ शकते. पाक तयार झाला की गॅस कमी करायचा आणि ही शेंगदाण्याची पावडर यात घालून घ्यायची. पूर्ण पावडर एकाच वेळी टाकू नका, थोडी थोडी घाला. एकाच वेळी जर पूर्ण शेंगदाण्याची पावडर घातली तर यात गोळे होऊ शकतात. हे मिक्स करताना आपण गॅस कमीच ठेवायचा. गॅस वाढवला की हे कढईला लागू शकते, जळू शकते, याचा रंग बदलतो, त्यामुळे कमी गॅसवरच हे घट्ट करून घ्यायचं. 4 ते 5 मिनटं लागते मिश्रण घट्ट व्हायला. बघा, हे थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं आहे. मिश्रण कढई सोडायला लागलं आहे. आता यात अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आणि पुन्हा हे 1 मिनटं परतून घ्यायचं.
बघा, अशा प्रकारे घट्ट करायचं आहे. थोडंसं मिश्रण हातात घेऊन याचा गोळा करून बघायचा. हे खूप जास्त गरम आहे, हाताला आधी थोडं पाणी लावून घ्या. याचा व्यवस्थित गोळा होता, याचा अर्थ मिश्रण तयार झालं. आता गॅस बंद करून घ्यायचा. मिश्रण लगेच कढईमधून काढून घ्यायचं. इथे ताटाला मी थोडं तूप लावून घेतलं आहे. गॅस बंद केला की लगेच मिश्रण ताटावर काढून घ्या. हे जर तुम्ही गरम कढईमध्येच ठेवलं तर ते जळू शकते, त्याचा रंग बदलू शकतो. आता मिश्रण गरम गरम असताना चमच्याने असं थापून घ्यायचं किंवा बेलण्याने लाटून घ्या. अशा प्रकारे स्क्वेअर आकारामध्ये हे सेट करून घ्यायचं. याची आपण शेंगदाण्याची कतली बनवणार आहोत, म्हणून मी याला कतलीसारखा आकार देते. याच्या तुम्ही स्क्वेअर आकारामध्ये बर्फीसुद्धा बनवू शकता. आता यावर मी चांदीचा वर्क लावून घेते. चांदीचा वर्क लावणे ऑप्शनल आहे, अशी ही कतली खायला छान लागते. आता या कतली अर्धा ते 1 तास थंड होऊ द्यायच्या, त्यानंतर काढायच्या. आता 1 तासानंतर पाहूया. शेंगदाणा कतली पूर्णपणे थंड झाली आहे. आता ही काढून घ्यायची. ताटाला अजिबात चिटकलेली नाही आहे, व्यवस्थित निघते. तुम्ही जर ही ओली असतानाच काढायला गेला तर ते चिपकते, व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्यायची, 1 तास सुकू द्यायची, त्यानंतर काढायची. तर इथे काही कतली मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. ही मिठाई खूप सुंदर दिसते, एक तोडून दाखवते. टेक्स्चरसुद्धा खूप छान आला आहे, अगदी मऊ झाली आहे, चवीलाही खूप छान होते. आणि 15 दिवस जरी ही मिठाई ठेवली तरी आरामात टिकते आणि कडक येत नाही, अशी मऊच राहते. आता रक्षाबंधन आहे तर स्वस्तात मस्त आणि झटपट ही मिठाई तुम्ही घरीच बनवू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.